शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी DIPAK MALODE आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी असलेल्या प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण अशी माहिती. मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की राज्यातील खूप सारे शेतकरी प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेच्या लाभापासून वंचित आहे. प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेसाठी नोंदणी न केल्यामुळे ते नमो शेतकरी म्हणजेच महाराष्ट्र राज्य सरकारने जी काही नमो शेतकरी योजना सुरुवात केली आहे या योजनेपासून देखील हे शेतकरी वंचित राहत आहेत. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे वार्षिक 6,000 रुपये आणि प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेचे वार्षिक 6,000 रुपये असे एकूण 12,000 रुपयाच्या लाभापासून राज्यातील खूप सारे शेतकरी अजून देखील वंचित आहे. आणि याच शेतकऱ्यांसाठी खास करून राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी कार्यालयाच्या अंतर्गत ग्रामीण स्तरावरील जे काही शेतकरी आहेत ज्यांनी अजून प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेसाठी नोंदच केलेली नाही, अशा शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या वतीने 21 फेब्रुवारी 2024 पर्यंत एक विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. या मोहिमेच्या अंतर्गत राज्यातील जेही शेतकरी प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेपासून वंचित आहे, म्हणजे ज्यांची अजून नोंदणी प्रक्रिया ही झालेली नाही, ज्यांचे KYC प्रमाणीकरण झालेले नाही किंवा खूप सारे शेतकरी असे आहेत की ज्यांचे KYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, ज्यामध्ये ज्यांचे बायोमेट्रिकवरती अंगठे येत नाही, अशा शेतकऱ्यांची KYC प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळे PM Kisan Samman Nidhi योजनेच्या लाभापासून ते शेतकरी वंचित आहेत. अशा सर्व शेतकऱ्यांना या मोहिमेच्या माध्यमातून नवीन नोंदणी प्रक्रिया असेल, त्यानंतर ज्यांचे KYC प्रक्रिया रखडलेली आहे अशा शेतकऱ्यांची KYC प्रक्रिया पूर्ण करणे असेल, त्यानंतर फेस ऑथेंटिकेशनच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांचे बायोमेट्रिक येत नाही अशा शेतकऱ्यांसाठी KYCचा दुसरा पर्याय म्हणजेच फेस ऑथेंटिकेशन ॲपच्या माध्यमातून त्यांची KYC प्रक्रिया पूर्ण करणे, या सर्व प्रक्रिया आता 21 फेब्रुवारी 2024 पर्यंत विशेष मोहिमेच्या अंतर्गत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अजून प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेपासून वंचित असाल तर या मोहिमेच्या अंतर्गत आपली नोंदणी प्रक्रिया, KYC प्रक्रिया पूर्ण करावी, जेणेकरून प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेसोबतच तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी देखील पात्र होणार. शेतकरी मित्रांनो, ज्याही शेतकऱ्यांची नोंदणी प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेसाठी झालेली आहे असे सर्वच शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी सरसकट पात्र करण्यात येत आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेसाठी कुठल्याही प्रकारची नव्याने नोंदणी प्रक्रिया तुम्हाला करण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, या अगोदरही आपण पाहिलं होतं की जानेवारी महिन्यामध्ये देखील सरकारच्या माध्यमातून अशीच प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेसाठी मोहीम राबवण्यात आली होती आणि त्याच प्रमाणे आता फेब्रुवारी 2021 पर्यंत ही विशेष मोहीम शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येत आहे. त्यामुळे अजूनही जर तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेपासून किंवा प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेपासून वंचित असाल तर कृषी कार्यालयाच्या माध्यमातून राबवण्यात जात असलेल्या या मोहिमेचा सहभाग आपण या मोहिमेमध्ये सहभाग नोंदवावा, म्हणजे आपली नोंदणी प्रक्रिया, KYC प्रक्रिया या मोहिमेच्या माध्यमातून पूर्ण करून घ्यावी, जेणेकरून तुम्हाला प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेचा हप्ता त्याचसोबतच नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, ज्याही शेतकऱ्यांना आतापर्यंत 15 हप्ते एकूण PM सन्मान निधी योजनेचे मिळालेले आहे, अशा शेतकरी मित्रांना आता 16वा हप्ता देखील वितरित केला जाणार आहे. फेब्रुवारी महिन्याच्या म्हणजे या महिन्याच्या लास्टच्या आठवड्यामध्ये हा 16वा हप्ता वितरित होणे अपेक्षित असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही अजून PM सन्मान निधी योजनेपासून वंचित असलेले शेतकरी आहे, अशा शेतकऱ्यांच्या विशेष मोहिमेसंदर्भात एक महत्त्वाची अशी अपडेट होती, त्याबाबतचा व्हिडिओ आजच्या या चॅनलच्या माध्यमातून मी घेऊन आलो होतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की या ठिकाणी आपल्याला नेहमीच शासनाच्या वेगवेगळ्या योजना व शासन राबवित असलेल्या विविध उपक्रमाविषयी माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.